हे काम shinde samitiचं नाहीये. आपण shinde samitiला सरकार विनाकारण पुढे घालाले, त्यांना तोंड नाहीये यायला. आम्ही त्यांना आता सांगितलं की सातारा संस्थांमधला त्या गॅझेटियर मधला सगळा मराठा हा कुणबीमध्ये बसतो. हैदराबादच्या गॅझेटियरचा विषय आहे, मराठवाड्यातला मराठा हा कुणबी आहे, दुसरा नाही आहे कोणी. त्याची आमची संख्या त्याच्यात दाखवली. ते सातारा संस्थांचा पण विषय.
मराठा आरक्षणासाठी लढत असलेल्या जरांगे पाटलांच्या उपोषणाच्या दुसऱ्या दिवशी नेमकं काय झालं हे आपण थोडक्यात बघूया. दुसऱ्या दिवशी विशेष असे काही झाले नसले तरी जरांगे पाटील आपल्या मागणीवर ठाम दिसले. सत्तेत नसलेल्या बऱ्याच नेत्यांचा पाठिंबाही काल दिसून आला. उपोषणाच्या दुसऱ्या दिवशी सरकार प्रत्यक्ष आले नसले तरी shinde samitiकडून निवृत्त न्यायमूर्ती संदीप शिंदे साहेब हे जरांगे पाटलांच्या चर्चा करण्यासाठी आलेले होते. पाटलांनी सरकारला थोडा वेळ द्यावा अशी विनंतीही त्यांनी केली, पण आता आम्ही एक तासही वेळ देणार नाही असे जरांगे पाटलांनी स्पष्ट शब्दात सांगितले. सातारा संस्थान गॅझेट आणि हैदराबाद गॅझेट तत्पर लागू करा, मराठा आंदोलकांवर झालेले गुन्हे मागे घ्या आणि मरण पावलेल्या मराठा बांधवांना भरपाई द्या, या तीन मागण्या लगेच अंमलबजावणी करा असे त्यांनी सांगितले. बाकी तुम्ही दोन महिने मुदत घेऊ शकता अशी सवलती सवलतही पाटलांनी त्यांना दिली. मी तुमच्या मागण्या सरकारला सांगतो असे निवृत्त न्यायमूर्ती संदीप शिंदेसाहेब यांनी सांगितले. त्यात रात्री उशिरा विखे पाटलांनी वर्षा बंगल्यावर जाऊन मुख्यमंत्र्यांची भेट घेतली असे दिसून आले. आता सरकार नेमकं काय निर्णय घेते यावर सर्वांच्या नजरा आहेत. धन्यवाद.